आदान करेंगे, हिंदू का आदान करेंगे, हिंदू कभी नहीं झुकने देंगे, हिंदू कभी नहीं झुकने देंगे। झंडा हिंदू राष्ट्र का, झंडा हिंदू राष्ट्र का, झंडा भारत वर्ष का, झंडा भारत वर्ष का। हिंदू ऐसे वीर है, हिंदू ऐसे वीर।
साई चैतन्य पैरामेडिकल कॉलेज लेकर आया है पैरामेडिकल काउंसिल और सरकारी नौकरियों के लिए उपयोगी पाठ्यक्रम। EMLT, radiology technician, health sanitary inspector में एडमिशन जारी है। हमारा पता याद रखें, Sai Chaitanya paramedical college, Ruby CT scan के ऊपर, मोची कॉर्नर।
तमाम सकल हिंदू बांधवांच्या वतीने हा निषेध मोर्चा या ठिकाणी संपन्न होत आहे. या मोर्चामध्ये सहभागी झालेले या मोर्चाचे सर्व आयोजक, लहान मोठ्या सर्व संघटना, सर्व पक्षाचे पदाधिकारी आणि उपस्थित मित्रांनो, प्रथमतः बांगलादेशामध्ये आणि कलकत्त्यामध्ये जो हिंदू भगिनीवर आणि बांगलादेशामध्ये अति अल्प हिंदू बांधवांवर जो अत्याचार झाला, त्या अत्याचाराचा प्रथमतः मी तमाम हिंदुस्थानाच्या वतीने आणि मालेगावकरांच्या वतीने जाहीर निषेध करतो, जाहीर निषेध करतो. नम्रपणाने या मोर्चाला पाठिंबा देत मी तमाम या बांगलादेशी, पाकिस्तानी, हिंदुस्थानचा आणि हिंदू बांधवांचा द्वेष करणाऱ्या राष्ट्रांना आणि नतद्रष्टांना जाहीरपणाने नम्रपणे नमूद करतो की तुम्ही या जगामध्ये 100% दुबई हे मुस्लिम राष्ट्र आहे. या मुस्लिम राष्ट्रामध्ये 100% मुस्लिम आहेत, परंतु ते प्रगत आणि विचाराच्या एका दिशेने चालणारे आहेत. आणि अशा दुबईमध्ये 100% मुस्लिम असताना सुद्धा हिंदूंचं स्वामी सत्यनारायणाचं मंदिर संपूर्ण विश्वामध्ये जे भव्य मंदिर आहे ते दुबईमध्ये उभारलं गेलं. ह्याचा आदर्श ह्या सगळ्या हिंदुस्थानाचा द्वेष करणाऱ्या आणि हिंदूंचा द्वेष करणाऱ्या राष्ट्रांनी आणि नतद्रष्टांनी घ्यावा. दुबई प्रगत राष्ट्र आहे, त्यांना माहिती आहे हिंदू हा शांतीचं प्रतीक आहे, हिंदू हा प्रगतीचं प्रतीक आहे. हिंदूंना समस्त जगाला हा शांततेचा, अहिंसेचा मार्ग दिलेला आहे आणि शांततेशिवाय जगाचा उद्धार नाही हे दुबईच्या आणि इतर प्रगत मुस्लिम राष्ट्रांना कळलं. म्हणून स्वामी सत्यनारायणांचं मंदिर मुस्लिम राष्ट्रामध्ये सर्व विश्वात आणि सर्व भव्य मंदिर त्या ठिकाणी उभं राहिलं. ही सगळ्यात महत्वाची मोठी गोष्ट आहे. या हिंदुस्थानामध्ये अनेक गोष्टी या ठिकाणी बोलण्यासारख्या आहेत. वेळेचं भान ठेवत मी जास्त गोष्टी या ठिकाणी नमूद करणार नाही, पण हिंदूंच्या गर्भसंस्कारापासून तर अंत्यसंस्कारापर्यंत संस्कार आहेत.
हिंदू हा दयेचा, मयेचा, क्षमाचा धनी आहे. अंत्य गर्भापासून अंत्य संस्कारापर्यंत त्याला परधर्मीय अल्पसंख्याक जे काही रंजलेले गांजलेले असतील त्यांना अभय देणं, त्यांना क्षय देणं, त्यांच्यावर दया करणं ही हिंदूंचे गर्भसंस्कारापासून अंत्य संस्कारापर्यंत संस्कार आहेत. म्हणून हिंदुस्थानामध्ये बहुसंख्य हिंदू असताना सुद्धा अल्पसंख्याक प्रत्येक जाती धर्माचं संरक्षण केलं जातं आणि सन्मान केला जातो. आजपर्यंत सनातनाच्या इतिहासामध्ये कुठल्याही जाती धर्मामध्ये अनेक राजे झाले छत्रपतीपासून आणि अनेक यांनी कुठल्याही ताकद असताना, शक्ती असताना, हिंदू बहुसंख्य असताना कुठल्याही परधर्मीयांचं प्रार्थना स्थळ असेल, परधर्मीयांवर आक्रमण केलं नाही, अत्याचार केले नाहीत, अन्याय केले नाहीत. राजा छत्रपती शिवाजी महाराजांचा आदर्श आहे की युद्धामध्ये जर कुराण सापडला असेल तर राजा छत्रपती शिवाजी महाराजांनी आपल्या दरबारी असलेल्या मुस्लिम सैनिकांच्या ताब्यामध्ये आदराने कुराण दिला आणि त्यांचा सन्मान केला. अशा प्रकारची संस्कृती हिंदुस्थान आणि हिंदुस्थानाच्या राजामध्ये आहे. आणि त्याच राजाने ज्या ज्या वेळेला अत्याचार झाले, काही मोगल सम्राट आले, मंदिरांनी यांचा विध्वंसक करू लागले, तर त्याच राजाने त्या अत्याचार करणाऱ्यांना यमसदनी पाठवलेला हा छत्रपती शिवाजी महाराजांचा, राणा प्रतापांचा इतिहास आहे. त्याच्या अशाच जर प्रकार चालले तर त्याची पुनरावृत्ती होत हिंदुस्थानच्या एकतेला गालबोट लागल्याशिवाय राहणार.
सियावर रामचंद्र की जय, हनुमान की जय, भारत माता की जय, जय श्री राम। सियावर रामचंद्र की जय,
तिकडच्या मुसलमानांना इकडे पाठवा, तिकडच्या हिंदूंना सन्मानाने इकडे आणा, असा सगळा विषय केला गेला. प्रत्यक्ष त्यावेळेला पाकिस्तानमध्ये त्यावेळेला हिंदू 11% होते, बांगलादेशमध्ये 32% हिंदू होते. आज बघतो आपण त्या पाकिस्तानमध्ये अर्धा टक्का सुद्धा हिंदू शिल्लक राहिलेला नाहीये. कुठे गेला माझा हिंदू? ज्या पाकिस्तानमध्ये 32% हिंदू होते तिथे आता 8% हिंदू शिल्लक राहिले. कुठे गेला माझा हिंदू? आणि दुसरीकडे मात्र भारतामध्ये 6 कोटी घुसखोर आरामाने फिरता आहेत, दंगली माजवत आहेत, बॉम्बस्फोट करता आहेत, आतंकवाद करता आहेत. आणि अशा परिस्थितीमध्ये तिथल्या हिंदूंना कोणी न्याय आहे का हो? तिथल्या हिंदूंना वाटत असेल की शेजारी 100 कोटी हिंदूंचा देश आहे, काय करतो आमचा करता?
आणि म्हणून जरा सर्वांना मी विनंती करेल की आपण सर्वांनी आता एकत्र येणं आवश्यक आहे. तिथे कधीही त्या लोकांनी असा विचार केला नाही की दलित आहे, आदिवासी आहे, हिंदू आहे असं नाही. त्यांनी तिथे सगळ्यांना मारलं, सगळ्यांना हाल केलेत, दलितांवर अत्याचार केलेत, आदिवासीवर केलात. त्यामुळे आपण सुद्धा आता इथे भारतामध्ये एकत्र येण्याची गरज झालेली आहे. धारावीची घटना बघतो आपण, मुंबईची घटना बघतो, कलकत्त्याची घटना बघतो. आणि परवा कोणतरी तो माणूस इथला माणूस मालेगावमधला राजकारणी म्हटला, वो संत की क्या औकात है. सेम तुमची काय औकात आहे? विषय असा आहे की आम्ही कधी कोणाला घेणं देत नाहीये. हिंदूंनी कधी कोणाला त्रास दिला नाहीये. हिंदू असं म्हणतो की सर्व भवंतु सुखिना, सर्व संतु निरामया, सर्व हिंदूंचं कल्याण व्हावं, सर्व देशातल्या लोकांचं कल्याण व्हावं, संपूर्ण जगातलं कल्याण व्हावं असं हिंदू विचार करतो. आणि दुसरे करते मात्र हे जहाद म्हणतात की काफिरों को जगने का अधिकार नहीं है, जीने का अधिकार नहीं है. आणि म्हणून अशा प्रवृत्तीमध्ये हिंदूंनी आता कुठेही आरक्षणच्या नावाने किंवा ओबीसीच्या नावाने वेगवेगळं होऊ नये. सर्वांनी एकत्र यावं, आपला धर्माचा विचार करावा, आपल्या राष्ट्राचा विचार करावा. जर आपण असं केलं नाही तर आपली पुढची पिढी आपल्याला मानणार नाही, आपल्यावर थुंकेल. बांग्लादेश का अब तो नगाड़ा बजी चुका है सरहद पर शैतानों का,
नाम मिटा दो पापी बांग्लादेश का,
अभी पाकिस्तान का. अब तो नगाड़ा बजी चुका है सरहद पर शैतानों का, से नाम मिटा दो पापी पाकिस्तान का. तमाम आमचे मालेगाव वासीय पुन्हा एकदा त्यांनी दाखवून दिलेलं आहे. कोणाला एक न सांगता सगळ्यांनी उत्स्फूर्तपणे बंद ठेवलेला आहे. प्रचंड सकाळी पाऊस असताना सुद्धा सर्व पावसामध्ये ओले झालेत आणि सर्वांनी इथे निषेध नोंदवलेला आहे. बंधूंनो, खरं म्हणजे आता पूर्ण भारतामध्ये सगळ्या शहरांमध्ये अशा प्रकारचा निषेध मोर्चा चाललेला आहे. त्यात मालेगाव पण मागे नाही आहे. बंधूंनो, जे ह्या जिहादी ज्या प्रवृत्ती आहेत, जमात इस्लाम प्रवृत्ती आहेत, या जमात इस्लामांनी जो तांडव लावलेला आहे, जो नग्ननाच लावलेला आहे, त्या नग्ननाचच्या विरोधात आम्ही इथे आता रस्त्यावरती आलेलो आहोत. बंधूंनो, खरं म्हणजे या पाकिस्तानला आणि बांगलादेशचा जन्म आम्ही दिला होता, ते आमच्या उरावर उठलेले आहेत.
फाळणीनंतर पूर्व पाकिस्तान आणि पश्चिम पाकिस्तान असं दोन विषय झाले. त्यावेळेला असा विषय आला होता की जरा धर्माच्या आधारावर फाळणी व्हावी, म्हणजे काय, मुस्लिमांना इस्लाम राष्ट्र पाहिजे, हिंदूंना हिंदू राष्ट्र पाहिजे, हरकत नाही. त्यावेळेला बाबासाहेब म्हटले होते की ही फाळणी वाचवा, पण काही लोकांना जरा लवकर पंतप्रधान व्हायची इच्छा असल्यामुळे थोडा विषय आला. आणि मग विषय आला तेव्हा बाबासाहेबांनी सांगितलं की जर तुम्ही फाळणी करता आहात तर एक करा.
वंदे मातरम, जय श्रीराम,
वंदे मातरम, जय श्रीराम, जय श्रीराम, जय श्रीराम, वंदे मातरम, जय श्रीराम, जय श्रीराम, जय श्रीराम. हिंदू है, हिंदू है, हिंदू है, समजून गेला. हिंदू है, हिंदू है. वंदे मातरम, जय श्रीराम, जय श्रीराम, जय श्रीराम, वंदे मातरम, जय श्रीराम, जय श्रीराम, जय श्रीराम.
आज दुपारी 12 वाजता मालेगाव शहरातील समस्त hindusamaj आणि मालेगाव शहरातील सुजाण भारतीय नागरिक श्रीराम सेतू पूल या ठिकाणी एकत्र जमणार आहेत आणि या ठिकाणून निवेदन देण्यासाठी अप्पर जिल्हाधिकारी कार्यालयात त्या ठिकाणी जाणार आहेत. त्या निवेदनात बांगलादेशातील हिंदूंवर होणाऱ्या अत्याचाराला भारत सरकारने कुठेतरी हस्तक्षेप करून हिंदूंना एक चांगली बाजू त्या ठिकाणी निर्माण करून द्यावी, हिंदूंना जागतिक स्तरावर एक योग्य स्थान मिळावं आणि तसेच कोलकाता या ठिकाणी एका बहिणीची हत्या झाली, तिच्यावर जो अत्याचार झाला त्या सगळ्यांची सखोल चौकशी व्हावी, या सगळ्या पद्धतीचं निवेदन घेऊन आम्ही अप्पर जिल्हाधिकारी कार्यालय या ठिकाणी निवेदन घेऊन जाणार आहोत आणि त्यांना निवेदनामार्फत आम्ही आमच्या मागण्या त्यांच्यासमोर सादर करणार आहोत, भारत सरकारसमोर सादर करणार आहोत. जय श्रीराम. मालेगाव शहरामध्ये आज सकल हिंदू समाजाच्या वतीने कडकडीत बंद पाळण्यात आलेला आहे. या बंदचं कारण आहे बांगलादेशातील हिंदूंवर होणारा अत्याचार, आया बहिणींच्या बलात्काराची आणि आया बहिणींच्या आबरूला अक्षरशः त्या ठिकाणी वेशीवर टांगलं जात आहे. बांगलादेशात हिंदू मंदिरांना टार्गेट केलं जात आहे, जाणीवपूर्वक हिंदूंना त्या ठिकाणी डिवचून ठार केलं जात आहे. त्या सगळ्या गोष्टीचा आम्ही निषेध म्हणून या ठिकाणी मालेगाव कडकडीत बंदचं आज आवाहन केलं होतं आणि त्यासाठी आज मालेगाव शहरातील समस्त व्यापारी बंधूंनी आणि मालेगाववासियांनी या बंदमध्ये मोठ्या उत्स्फूर्तपणे सहभाग नोंदवला आहे. आणि मालेगाव शहर तसेच भारतामध्ये काही जिहादी प्रवृत्ती आहेत ज्या या बंदला किंवा या निषेधला कुठेतरी विरोध करू पाहत आहेत, परंतु hindusamaj हा जागा झालेला आहे आणि hindusamaj त्या सगळ्या जिहादींना एक कडक उत्तर देण्यासाठी आता सज्ज झालेला आहे. त्यामुळे इथून पुढे हिंदूंवर होणारे सगळे अत्याचार हे खपवून घेतले जाणार नाहीत आणि आज आम्ही बंदच्या हेतूने या ठिकाणी हिंदूंना एक बळ देण्यासाठी मालेगाव शहर कडकडीत बंद केलेलं आहे. परंतु ज्यावेळी हिंदूंवर नरसंहार पुढच्या काही दिवसांमध्ये जर कोणी करण्याचा प्रयत्न केला तर हिंदू तितक्या ताकदीने पेटून उठेल आणि तितक्याच जोशाने त्या ठिकाणी त्यांना उत्तरसुद्धा देण्यासाठी कटिबद्ध आहे.
आहे. आणि हे आवाहन आणि ही समज आम्ही या मोर्चाच्या माध्यमातून आणि या निषेधाच्या मोर्चाच्या माध्यमातून तसेच मालेगाव बंदच्या माध्यमातून केंद्र सरकारला देत आहोत. त्या
बांगलादेशच्या भूमीवर सोडा आणि फक्त बांगलादेशांना दाखवा की जर कधी तुमच्यामध्ये रक्त असेल आणि हिंदूंच्या रक्ताबरोबर जर कधी तुमची बरोबरी करायची असेल तर या एकदा आमने सामने या भूमीवर एकदा या या ठिकाणी आणि मग दाखवूया काय होतं याचे परिणाम. ज्या पद्धतीने कॅप्टन अभिनंदन पाकिस्तानातल्या 4 तासामध्ये हिंदुस्थानच्या भूमीवर आला, त्याच पद्धतीने सीए कायद्यानुसार सर्व बांगलादेशातले हिंदू भारतामध्ये आणू आणि हे इथले जे बांगलादेशी असतील, रोहिंग्या असतील, यांना इथून लात घालून बांगलादेशच्या भूमीमध्ये पाठवल्याशिवाय आपण हिंदूंनी स्वस्थ बसायचं नाहीये. आणि म्हणूनच मी आपल्याला सगळ्यांना या ठिकाणी इथंच थांबायचं नाहीये. यापुढे जे जे आंदोलनाची दिशा राहील.
मंत्रीगण, तिथली सरकार या सर्व प्रकरणामध्ये बांगलादेशमध्ये वास्तव्य करणाऱ्या हिंदूचा कुठलाही संपर्क, संदर्भ काहीही नव्हता. मात्र केवळ अल्पसंख्याक म्हणून तेथे हिंदूंवर अत्याचार करण्यात आले, हिंदूंच्या मंदिरात तोडण्यात आले, तिथल्या महिलांवर देखील अनेक अत्याचार करण्यात आले. हीच घटना फक्त बांगलादेशमध्ये घडलेली नाहीये, तत्पूर्वी श्रीलंकेमध्ये देखील अशीच घटना घडली होती. त्यावेळी देखील हिंदूंवर अनेक प्रकारचे अत्याचार करण्यात आले होते. हीच घटना घडली पाकिस्तानमध्ये, त्यावेळेस पण त्यांच्यातल्या आपसात राजकारण असताना तेथील अल्पसंख्याक हिंदूंवर अत्याचार होतो.
बंटी, आपल्याकडे अजून अर्धा तास आहे. अर्धा तास इथून हालायचं नाही. काय घोषणा आहे त्या मर्यादेत देऊन सर चालू द्या.
नदीला पूर येतं पाणी आले कळाला,
थोडं मागे होऊन जा.
शिवरायांचे नाव घेता अफजल्या पळाला,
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 पळाला पळाला पुतळा सोडून पळाला,
पळाला पळाला पुतळा सोडून पळाला,
शिवरायांचे नाव घेता अफजल्या पळाला,
शिवरायांचे नाव घेता अफजल्या पळाला,
शरयू नदीला पूर येतं पाणी आले कळाला,
शरयू नदीला पूर येता पाणी आले कळाला,
शिवरायांचं नाव घेता शाहिस्ता पळाला,
शिवरायांचे नाव घेता शाहिस्ता पळाला,
पळाला पळाला मोठे झाटून पळाला,
पळाला पळाला मोठे झाटून पळाला,
शिवरायांचं नाव घेता शाहिस्ता पळाला,
शिवरायांचे नाव घेता शाहिस्ता पळाला,
शरयू नदीला पूर येतं पाणी आले कळाला,
शरयू नदीला पूर येता पाणी आले कळाला,
शिवरायांचं नाव घेता औरंग्या पळाला,
शिवरायांचे नाव घेता औरंग्या
भारताचं नाव घेता पाकिस्तान पळाला.
भारताचं नाव घेता पाकिस्तान पळाला.
पळाला, कारगिल सोडून पळाला.
पळाला, पळाला, कारगिल सोडून पळाला.
भारताचं नाव घेता पाकिस्तान पळाला.
भारताचं नाव घेता पाकिस्तान पळाला.
हर हर महादेव.
छत्रपती श्री शिवाजी महाराज की जय. छत्रपती श्री शिवाजी महाराज की.
जागो तो एक बार हिंदू जागो रे.
बनाएंगे हिंदू राष्ट्र, हिंदू जागो रे.
बनाएंगे हिंदू राष्ट्र, हिंदू जागो रे.
कत्तलखाने बंद कराएंगे, हिंदू जागो रे.
कत्तलखाने बंद कराएंगे, हिंदू जागो रे.
जय गौ माता की
जय.
हर हर
महादेव.
हर हर
महादेव.
छत्रपती शिवाजी महाराज की छत्रपती शिवाजी महाराज की
जय. जय.
जागो तो एक बार हिंदू जागो रे.
गर्व से कहो हम हिंदू है.
हिंदू है, हिंदू है.
गर्व से कहो हम हिंदू है.
हिंदू है, हिंदू है.
जागो तो एक बार हिंदू जागो रे.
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 जागी थी झांसी की रानी.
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 खूब लड़ी पर हार न मानी.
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 मचा दिया संग्राम जागो जागो रे.
मचा दिया संग्राम जागो जागो रे.
मचा दिया संग्राम जागो जागो रे.
मचा दिया संग्राम की जय.
हनुमान की लक्ष्मण भैया की सीता मैया की गौ माता की भारत माता की गंगा मैया की हर हर
जय. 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 महादेव.
जय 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 भवानी.
जय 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 शिवाजी.
जय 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 शिवाजी.
जय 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 भवानी.
अरे गर्व से कहो हम हिंदू है.
हिंदू है, हिंदू है.
अरे गर्व से कहो हम हिंदू है.
हिंदू है, हिंदू है.
भारत माता की भारत माता की
जय. श्री राम.
वंदे मातरम, जय श्री राम.
जय श्री राम, जय श्री राम.
वंदे मातरम, जय श्री राम.
जय श्री राम, जय श्री राम.
वंदे मातरम, जय श्री राम.
जय श्री राम, जय श्री राम.
हम हिंदू है.
हिंदू है, हिंदू है.
समजून गेला.
हिंदू है, हिंदू है.
वंदे मातरम, जय श्री राम.
जय श्री राम, जय श्री राम.
वंदे मातरम, जय श्री राम.
जय श्री राम, जय श्री राम.
जय श्री दान करेंगे.
रक्तबिंदु का दान करेंगे.
हिंदू कभी नहीं झुकने देंगे.
हिंदू कभी नहीं झुकने देंगे.
झंडा हिंदू राष्ट्र का.
झंडा हिंदू राष्ट्र का.
झंडा भारत वर्ष का.
झंडा भारत वर्ष का.
हिंदू ऐसे वीर है.
हिंदू ऐसे वीर.